सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. ताई कात्रजवरून आपला यूट्यूबचा व्हिडिओ बघून धनलक्ष्मी कुंचन त्यांना स्वसेवा करायची इच्छा झाली आणि ताई सुद्धा स्वामींची सेवा करतात. तर ताई कात्रजवरून आलेले आहेत. तर ताईने बघा कुंचनचं साहित्य घेतलेलं आहे. ताईने हा कुंचन घेतलेला आहे आपल्याकडला. त्याचबरोबर ताईने बघा मनीमॅड पॅरेट, त्यांच्या मिस्टरांचा व्यवसाय आहे. कशाचा आहे ताई? सेंटरिंगचा. तर ताईने त्यांच्या व्यवसायासाठी हा मनीमॅड पॅरेट घेतलेला आहे. त्यासोबत ताईने कुंचन सेवेसाठी एक पोवळा घेतलेला आहे, चांदीचा शिक्का, त्यासोबत चांदीचं हळकुंड, चांदीचं श्रीफळ, उधळायचं फूल, कमळ आणि एक लवंग आणि जास्वंद. त्याचबरोबर ताईने पंचरत्न घेतलेला आहे, कवड्या, त्याचबरोबर गोमती चक्र घेतलेले आहेत. ताईंनी पोटली घेतलेली आहे, ह्याच्यामध्ये सगळे रत्न ठेवायचे आहेत. त्यासोबत 33 बांगड्या, त्याचबरोबर ही सरस्वतीची पाटी आहे, अक्षता चांदीच्या, एक बोरमाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर कस्तुरी बॅग घेतली आणि अत्तर घेतलेला आहे रोज आणि स्वामींचं हिना. आणि त्यासोबत ही कुंचन सेवेसाठी ताईंनी आपल्याकडे डिश घेतलेली आहे. तर ताईंच्या डिशची पूजा करूनच आपण कुंचन सेवेला सुरुवात करू. एक मोती घेतलेला आहे. तर असं हे कुंचन सेवा करायची असल्यास बघा आपल्याला इथं हळदी कुंकवाने अलंकारित करायचं आहे. ही पानवेल डिश आहे, तुम्ही बघू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ते महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तरी माता लक्ष्मीची सेवा आहे कुंचन सेवा, धनलक्ष्मी कुंचन सेवा ही माता लक्ष्मीची सेवा आहे. आणि बऱ्याचशाच ताईंना चांगले अनुभव येत आहेत ह्याच्यामुळे. बघा खूप चांगला अनावश्यक धनलाभ सुद्धा बऱ्याच ताईंना झाला आहे. अडकलेली कामं होतात, तुमच्या घराचं स्वप्न म्हणजे अगदी व्यवसाय उद्योगामध्ये सुद्धा लक्ष्मी स्थिर होत नसेल, आजारपण येत असेल तर त्यासाठी सुद्धा ही सेवा काम करते. कोणतंही आर्थिक प्रॉब्लेम तर बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला आधी हळदी कुंकू टाकायचं आहे आणि माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला तांदूळ किंवा धन साईडला ठेवायचं आहे. तर आता मी ताईंना धन देते, कारण त्यांच्या घरी सुद्धा माता लक्ष्मी स्थिर व्हावी, त्यांना सुद्धा धनाचा लाभ व्हावा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. असा मंत्र म्हणत म्हणत हा कुंचन पूर्ण तुम्हाला तांदळाने भरायचा आहे. आणि त्याच्यामध्ये बघा दोन कवड्या, दोन कवड्या, दोन कोमती चक्र असं टाकत टाकत मंत्र म्हणायचं आहे. पूर्ण तुमचा कुंचन भरला, चांदीची रत्न वगैरे टाकून शेवटी ह्याच्यावरती माता लक्ष्मीचा शिक्का, त्याला आपण हळदी कुंकू लावून ह्याच्यामध्ये ठेवायचा आहे. आणि गुलाबाचं फूल आणि कमळ शेवटी चांदीचं त्या ह्याच्यावर ठेवायचं. आणि तुम्हाला धूप कोणताही लावा, माता लक्ष्मीला कसं गुलाब मोगरा प्रिय आहे, विष्णू केवडा, कोणताही धूप किंवा कोणती अगरबत्ती माता लक्ष्मीची प्रिय लावायची, तुमची इच्छा बोलायची. आणि तुम्हाला ही शुक्रवारी मंगळवारी सेवा करायची आहे पौर्णिमेला, आता उद्याच्या गुरुवारी चालू करा. आणि ह्यातले तांदूळ आहेत ते तुम्ही दहीभातासाठी किंवा तुम्ही नदीमध्ये सोडू शकता, पण शक्यतो भात बनवा. आणि माता लक्ष्मीला प्रिय असणारा पांढरा नैवेद्य, जसं की साखर भात दाखवा, दूध, त्याच्याबरोबर खीर असं नैवेद्य दाखवा. अगदी गुळ फुटाने दाखवलं तरी चालतो, खडी साखर. आणि ती रत्न आहे चांदीची, फक्त अक्षदा तुमच्या जेवणामध्ये जाऊ नये ह्याची काळजी घ्या. त्या अक्षदा किती आहे टोटल मोजा. त्या अक्षदा सगळे रत्न चांदीचे तुम्हाला मी जे दिलेले आहेत ते ह्या पोटलीमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. आणि ह्या पोटलीला तुम्हाला जे हे गुलाबाचं अत्तर मी देते ते अत्तर तुम्हाला ह्या पोटलीला लावायचं आहे. आणि तुमचे कॅश बॉक्स कुठं आहे, जसं तुमचं काउंटर आहे, तुमचे व्यवसायाचे पैसे दागिने ज्याच्यामध्ये आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित पोटली अशी बांधून ह्याला अत्तर लावून ठेवायचं आहे. पुन्हा पुढच्या शुक्रवारी ह्यातले रत्न काढून पुन्हा सेवा करायची. पण हे सगळे चांदीचे रत्न, ही कस्तुरीची बॅग आहे ही सुद्धा ह्या पोटलीमध्ये टाकायची, जेणेकरून कस्तुरी माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि त्या सुगंधाने माता लक्ष्मी आकर्षित होते. तर अशी धनलक्ष्मी कुंचन सेवा आहे. आणि हे सगळे रत्न, चांदीच्या बांगड्या, सॉरी ह्या बांगड्या, हे रत्न सगळं तुम्हाला त्या पोटलीमध्ये व्यवस्थित ठेवायचं आहे. फक्त बांगड्या फुटू नये म्हणून साईडला ह्याच्यात मांडायचे आहेत.
हे मला पहिलं प्राईस विचारायची हे हाय
हे बघा इथं बघा, लाल, पिवळ्या, हिरव्या अशा 11-11 बांगड्या ह्या कुंचन ताटामध्ये मांडायच्या आहेत.
ह्याची प्राईस
650.
तर असंही ताईंनी आपल्याकडे सेवा घेतलेली आहे. तर ताईंना आपण हा कुंचन देऊया आणि ताईंची सुद्धा
380.
किती?
इच्छा पूर्ण व्हावी
380.
हां.
हीच मी स्वामींच्या आणि माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते.
दाखवायचं असं
हम्म.
कारण या सगळ्या ताई तुम्ही अनुभव बघताय, आपलं चॅनल बघताय,
हे 1550.
ते माहिती, ते राहू दे.
सगळ्या सेवा ह्या स्व
हे
ह्याचे
अनुभवातल्या आणि
130.
किती?
स्वतःच्या आहेत, नाही की कोणाची कॉपी.
130.
कारण आज आपलं बघून
130 आहे का?
हां,
भरपूरशी कॉपी होते, पण जे ओरिजिनल ते ओरिजिनल असतं.
कस्तुरी नाही का याच्यात?
कस्तुरी नाही सध्या.
आणि अनुभव पण मॅडम आले पाहिजे लोकांना, काही विकून चालत नाही, कारण शेवटी
हे होतं.
ते राहू दे.
त्यांची काहीतरी आपल्याकडे अपेक्षा असते.
हे 10ला आहे.
हम्म.
निमित्त मात्र आपण आहे, पण आपल्याकडे स्वामी कार्य
हे 20ला एक आहे.
हां, ते माहिती. ह्याचं काय प्राईस आहे?
करून घेते म्हणजे सगळ्यांना चांगले अनुभव त्याचे
हे 350 आहे.
ते पण राहू दे मग.
यायला पाहिजे. श्री स्वामी समर्थ.
हे किती बोललं?
तुम्ही पण सेवा करा, तुमच्या सेवेचा
650.
हां का?
अनुभव कमेंटच्या माध्यमातून, किंवा तुम्ही आता शॉप माहिती झाले, तुम्ही शॉपला येऊ
हे 140. हे 75.
हे 140 आहे का?
शकता, ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता.
250 ग्रॅम आहे अजून.
हां, ठीक आहे एवढी.
धन्यवाद.